आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. पुणे राजगुरूनगरमध्ये घडलेल्या चिमुकलींच्या दुहेरी हत्याकांडाच्या निषेधार्थ निपाणीत जनआक्रोश मोर्चा. पुणेजवळ असलेल्या राजगुरुनगर येथे दिनांक 26/12/2024 रोजी गोसावी समाजातील 7 व 8 वर्षाच्या लहान सख्ख्या दोन बहिणींचे अपहरण करून त्यांच्यावर बलात्कार करून त्यांची अमानुष पद्धतीने हत्या करण्यात आली. सदर घटना ही माणुसकीला काळिंबा फासणारी आहे. या घटनेच्या निषेधार्थ निपाणी येथे भटक्या विभुक्त जाती व गोसावी डोंगरी गरासिया संघ व परिवर्तनवादी संघटना तसेच विविध दलित संघटना गोसावी समाजाचे नेते गणू गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली जन आक्रोश रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी जन आक्रोश रॅलीची सुरुवात पार्वती कॉर्नर येथून सुरुवात करण्यात आली. त्यानंतर जुना PB road मार्गे ही रॅली संभाजी सर्कल येथे येऊन मानवी साखळी करून नराधमांना फाशीची शिक्षा द्या, पीडित कुटुंबियांना न्याय द्या अशा घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. यानंतर जुना PB road मार्गे हे जन आंदोलन तहसीलदार कार्यालय येथे आले. या घटनेचा निषेध व्यक्त करताना काहींनी आपले मनोगत व्यक्त केले. यामध्ये अशोक कुमार असुदे, प्राध्यापक डॉक्टर अच्युत माने, नगरपालिका नगराध्यक्ष सोनल कोठाडिया, पॅन्थर सेना जिल्हाध्यक्ष अमित शिंदे, प्राध्यापक सुरेश कांबळे, गोसावी समाजाचे नेते गणू गोसावी आदींनी मनोगत व्यक्त करून घटनेचा निषेध व्यक्त केला व नराधमांना फाशीची मागणी केली. निवेदन वाचन अविनाश माने यांनी केले. यावेळी या निषेध मोर्चेला निपाणी तालुक्यातील संपूर्ण गोसावी समाज, परिवर्तनवादी संघटना, विविध दलित संघटना, सर्वपक्षीय नेत्यांनी पाठिंबा दर्शवला. यावेळी निकू पाटील, राजेंद्र वडर, विलास अण्णा गाडीवडर, अशोक असुदे, लक्ष्मणराव चिंगळे, गणू आबा गोसावी, अनिल धनपाल गोसावी, नाना बंडा मकवाने, बबन आबा गोसावी, सचिन गोसावी, उत्तम गोसावी, अभिमान पडियार, विकास गोसावी, राजू गोसावी, परसराम गोसावी, संजीव गोसावी, अमित गोसावी, जितेंद्र गोसावी, गुलाब गोसावी, व्यंकटप्पा शिपरी, विकास शिपरी, गंगप्पा कोंडली, व्यंकप्पा शहापूर, जयराम गोसावी, विकास गोसावी, उत्तम गोसावी, युवराज गोसावी, सुरेश गोसावी, सुरेश कांबळे, अरेश सवदी, अविनाश माने, संदीप माने, पिंटू माने, रतन पोळ, विवेक कांबळे, बबन भोसले, कैलास ढाले, बाबू माने, लोकेश घस्ते, अण्णासाहेब कुराडे, सुनील सोनटक्के, लक्ष्मण सोनटक्के, सुधाकर माने यांच्यासह समस्त गोसावी समाज व पॅन्थर सेना संघटनेचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.